कडक असा उन्हाळा चालू झाला की थंडगार पेयांची नक्कीच आठवण होते. तर बाहेरून काहीतरी विकत आणण्यापेक्षा, बाहेर जाऊन कोल्ड्रिंक पिण्यापेक्षा घरच्या घरी एकदम हेल्दी आणि सोप्यात सोप्या पद्धतीने आपण सरबत बनवणार आहोत. जिरा लिंबू सरबत. लिंबू सरबत तर आपण नेहमीच बनवत असतो, आज थोडंसं वेगळं जिरा लिंबू सरबत बनवूया. चवीला खूप छान लागतं आणि सगळ्यांना नक्कीच आवडेल. तर बनवायला आपण सुरुवात करूया. त्याआधी जर मी बनवलेल्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल आणि नवीन रेसिपी पाहायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. सरबत बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे लिंबू. तर हे पिवळ्या कलरचं चांगलं पिकलेलं लिंबू घेतलेलं आहे मोठं, आणि त्याचा असा हा रस काढून घेतलेला आहे. लिंबाचा रस चांगला निघण्यासाठी काय करायचं आहे, लिंबू थोडा वेळ कोमट पाण्यामध्ये ठेवू शकता किंवा तळ हातामध्ये घेऊन दोन्ही हाताने चांगला असं हे चोळून घ्यायचं आहे, म्हणजे ज्यूस चांगला निघतो. तर अंदाजे 2 ग्लास पाणी मी इथं घेत आहे. पाणी एकदम थंड घेऊ शकता किंवा नॉर्मल घेऊ शकता आणि त्यामध्ये नंतर बर्फ ॲड करू शकता. तर इथं 2 ग्लास थंड पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी जो लिंबाचा रस काढलेला आहे तो टाकलेला आहे. इथं काळं मीठ टाकलेलं आहे, साधारणतः पाव चमचा काळा मीठ टाकलेला आहे, 2 चिमूट साधं मीठ टाकलेलं आहे आणि साधारणतः 3 मोठे चमचे साखर टाकलेली आहे. आणि एक महत्त्वाचं इन्ग्रेडियंट म्हणजे इथं भाजलेली जिरेपूड टाकलेली आहे पाव चमचा. याने चव जी आहे ना खूप छान येते. एकदा तुम्ही कराल तर पुन्हा पुन्हा नक्की या पद्धतीने करून पाहाल. limbu sarbat तर आपण नेहमीच बनवत असतो, पण हे जिरा पावडर घालून जर बनवलेलं सरबत जे आहे ना ते चवीला खूप छान आहे आणि आरोग्यासाठी फायदेशीर आहे. आता हे साखर जी आहे ती अख्खी टाकलेली आहे, पिठी साखरही तुम्ही टाकू शकता, पण मी इथे मुद्दाम ही अख्खी जी साखर आहे ती टाकलेली आहे. त्यामुळे काय होतं, सगळे जे साहित्य आहे ते व्यवस्थित असं मिक्स होतं आणि असं हे चांगलं मिक्स करून घेतलं म्हणजे सरबताला चव देखील चांगली येते. किंवा दुसरी पद्धत, हे असं ग्लासामध्ये थोडंसं ओतून घ्यायचं आहे निम्मं आणि हे असं या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने मिक्स केलं तरी सरबताची चव जी आहे ना ती खूप छान येते. आपल्याला जे कन्व्हिनियंट असेल त्या पद्धतीने आपण हे मिक्स करून घेऊ शकतो. साखर पूर्ण विरघळेपर्यंत मी हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये जे जिरं टाकलेलं आहे भाजून जाडसर असं कुटलेलं आहे ते टाकलेलं आहे. जर जाडसर जिरं तुम्हाला आवडत नसेल तर हा सरबत जो आहे तो तुम्ही गाळून घेऊ शकता. तर चालता बोलता आपलं हे जिरा लिंबू सरबत तयार झालेलं आहे. थंड पाण्यामुळे चव छान येते. जर थंड पाण्याचा वापर केला नाही तर वरून तुम्ही आईस क्यूब थोडेसे टाकू शकता, तेही चवीला छान लागतात. त्या एकदा ह्या पद्धतीने तुम्ही हे सरबत कराल तर चवीला नक्कीच तुम्हाला आवडेल. बाजारातून काहीतरी महागडी सरबता आणण्यापेक्षा किंवा प्रिझर्वेटिव्ह टाकलेले स्टोअर केलेले वापरण्यापेक्षा घरी हे असं नॅचरली बनवलेलं अतिशय हेल्दी असं हे सरबत आहे. हे पिऊन पहा, सर्वांना नक्कीच आवडेल. आणि रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, त्या बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.